लय नैराश्य आला असेल, लय थकवा आला असेल, तर एकदा आळंदीला जा, ती माऊली तुमच्यावरती कृपा करणार आहे. ऐका, लाई लाई जीवाला झाड देते रे सावली, लाई लाई जीवाला झाड देते रे सावली, ज्याला जगी नाही कोणी त्याला माझ्या आळंदीची ज्ञानोबा माऊली, माझ्या आळंदीची ज्ञानोबा माऊली. साधू संतांच्या विचाराच्या परिपक्वतेच्या दिशेने आपल्या जीवनाची दीर्घकाळ वाटचाल करण्याला तुम्ही बसलेले देवरूप श्रोतृवर्ग आहात. संत वाङ्मयाने, संत साहित्याने आणि संत तत्वज्ञानाने आपलं जीवन फुलवणारे किंबहुना कृतार्थ करणारे तुम्ही पवित्र मंडळी पवित्र कीर्तनाकरता उपस्थित आहात. आपण सगळे मंडळी कशा करता जमला आहात हे सगळ्यांना ज्ञात आहे, पण हे सांगण्याकरता तुम्ही मला तीनशे किलोमीटरहून बोलवलंय. ज्यांचा प्रथम समाधी सोहळा दिन आहे, कैलासवासी बालब्रह्मचारी श्री अण्णा महाराज तांबे यांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आपण सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. आदरणीय श्री साईराज दादा तांबे, हा तांबे परिवार, या तांबे परिवाराने मला दिलेलं आमंत्रण समस्त ग्रामस्थ मंडळी तथा गावातील भजनी मंडळी गोड असं नियोजन केलंय. खरोखर श्रीकांत दादा करता एकदा टाळी वाजवा, जरा टाळी वाजवा. डेअरिंग म्हणावं लागेल, कारण कोणतं काम करायचं म्हणल्यावर डेअरिंग शिवाय होत नाही. श्रीकांत दादाने मला फोन केला, म्हणले बाळासाहेब महाराज टी व्हीवरती कीर्तन ऐकले, यूट्यूबला तुमचे कीर्तन ऐकले, इंस्टाग्रामला रील्स तुमच्या पाहिल्या, खूप गोड असं सुंदर कीर्तन. आता बसा बसा, ते कॅमेरा चालू आहे तिकडे बसा, तुम्ही बसा. खूप असं गोड नियोजन आम्ही करणार आहोत. एक दिवसीय समाधी उत्सवानिमित्त आम्हाला कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला. श्रीकांत दादाने मला फोन केला, मी जालन्याला होतो आणि दादाच्या एक आमंत्रणामुळं त्यांच्या एका फोनमुळं मी या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या भेटी करता आलोय. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा विशेषत्वाने दादाचा आणि आमचा फारसा परिचय नाही, पण त्यांचं फोनवरती बोलणं एवढं मला गोड वाटलं, म्हणजे अक्षरशः हृदयस्पर्श वाटलं. म्हटलं माऊली, कार्यक्रम छोटा असो किंवा कार्यक्रम मोठा असो, पाचशे माणसं असो किंवा पाच हजार माणसं असो, तुम्ही काही काळजी करू नका. अतिशय सुंदर माझा प्रवास झाला. रात्रभर प्रवास केला. पहाटे तीन वाजता मी माझ्या जालन्याहून बसलो होतो, तर इथं नऊ वाजले होते मला इथे येण्याकरता. इथं आल्यानंतर हा तांबे परिवार, समाधीचं दर्शन झालं. गोड असं खऱ्या अर्थाने नियोजन केलं. हे सगळे मंडळी कार्यक्रमामध्ये रंग टाकणारे मंडळी आहेत. विशेषत्वाने भजनी मंडळी करता एकदा टाळी वाजवा. गावातली भजनी मंडळी, वारकरी मंडळी. आल्या आल्या माऊलीचं आमचं थोडं बोलणं झालं, आनंद वाटला. माझे जातीचे मजो भेटो कोणी. हा सगळे मंडळी विनेकरी बाबाला वंदन करतो. इथं दुसरे होते, कुठे गेले? तिकडे उभं राहिले का? बरं बरं, राहून द्या. त्यांना वंदन करतो. टाळकरी बरं का, विशेषत्वाने गोड आवाजाचे धनी, संगीत विशारद, संगीत अलंकार आदरणीय श्री माझे अत्यंत जिवलग मित्र श्याम महाराज जोगदंड गुरुजी आहेत, त्यांच्याकरता टाळी वाजवा एकदा जोरदार. त्याचबरोबर गोड आवाजाचे धनी, सुरुवातीला आपण ऐकलं ना किती गोड आवाज, हृदयाला छेद करणारा आवाज आहे, आकाशाच्या उंचीचा आवाज आहे, खरं कोकिळेसारखाच आवाज आहे. आमचे परमस्नेही परममित्र संगीत विशारद संगीत अलंकार रामेश्वर महाराज घंगाळे गुरुजी आहेत, त्यांच्याकरता टाळी वाजवा एकदा जोरदार. त्याचबरोबर सगळे मंडळी आणि साऊंड सिस्टीम पण गोड आहे बरं दादा, अप्रतिम साऊंड सिस्टीम आहे, त्यांच्याकरता टाळी वाजवा, स्वागत करा त्यांचं टाळी वाजवून. आणि आज कीर्तनाला एक वाजवणाऱ्याची पंचायत येते, इथं दोन दोन वाजवणार आहेत. हे दादा पण लय गोड वाजवतात आणि आमचे हे महाराज तर साडेनऊ बोटाने वाजवतात. तुम्ही म्हणता साडेनऊ बोट, हो त्यांना अर्ध बोट नाही बघा तुम्ही कीर्तन झाल्यावर. पण काही जाणीव वाटून देत नाही, कारण परमेश्वराची लीला आहे बाबा, परमेश्वराची करुणा आहे. अहो ज्याला हात नाही त्याला हात देणारा पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा आहे, ज्याला पाय नाही त्याला पाय देणारा तो पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा आहे, ज्याला डोळे नाही त्याला डोळे देणारा तो पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा आहे. आणि आमचे अमोल महाराज आदुडे गुरुजी, त्यांच्याकडे टाळी वाजवा एकदा. नाद ब्रह्म एवढं गोड वाजवतात, छान वाजवतात. टी व्हीला आम्ही सोबतच होतो, जी टॉकीजला माझे कीर्तन झाले बरं काही, टी व्हीवरती माझे कीर्तन झाले, सोबत होतो आम्ही. असं मोकळं वाजतात ते, टंग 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 असं मोकळं वाजतात, ते वाजवतात. आणि हे जे गातात तुम्ही भजनी मंडळी, याला एक नाव आहे. तुम्ही म्हणता नाव काय आहे यांना? हे जे वाजवतात अमोल महाराज, याला एक नाव आहे, नाद ब्रह्म. काय म्हणतात आई? बोला बोला बोला, पाठीमागचे बोला, नाद ब्रह्म. Yes yes. आणि हे जे गातात ना याला एक नाव आहे, नाम ब्रह्म. काय काय बोला बोला बोला, काय नाम ब्रह्म. आता याची गंमत सांगतो बरं का, सगळीकडे लक्ष द्या, सगळे बसलेले. नाद ब्रह्म अधिक नाम ब्रह्म कीर्तनामध्ये एकत्र आला की पंढरपूरचा परब्रह्म येऊन कीर्तनामध्ये नाचत असतो, लक्षात ठेवा. ही ही ताकद आहे. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवे ब्रह्मरस आवडीने.
श्रुती
गोड असं नियोजन आहे. आणि विशेषत्वाने आपलं जे कार्यक्रम आहे रेकॉर्डिंग होतोय सध्याला, सगळ्यांनी इकडं पहा, माझ्याकडे लक्ष द्या, मी इकडं उभा आहे. <laughs> शॉर्ट बट शूट असं मी कीर्तन करणार आहे, थोडं आणि गोड मी कीर्तन तुम्हाला देणार आहे. समाधान दादा राहिला ना, समाधान दादा करता टाळी वाजवा एकदा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. सगळेच मंडळी श्रीकांत दादावरती प्रेम करणारा परिवार असेल, त्यांचे मित्रमंडळी असेल, सगळे पाहुणे मंडळी, सखे सोयरे मंडळी, नातेवाईक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचा कार्यक्रम श्रीकांत दादा हा आपल्या इथपर्यंतच मर्यादित नाही, म्हणजे आपल्या या गावापुरता मर्यादित नाही. आजचा कार्यक्रम जगभर प्रसारित होईल एवढा टॉप टेनचा कार्यक्रम रेकॉर्डिंग चालू आहे. तुम्ही म्हणता रेकॉर्डिंग कोण करतंय, तर समोर बघा कॅमेरा आहे, कॅमेऱ्यावरती जे शूटिंग करतात एवढं जबरदस्त रेकॉर्डिंग करतात ते. तुम्ही आताचा हा कार्यक्रम आहे का त्यांच्या यूट्यूब चॅनलवर पहा, तुम्ही म्हणणारच नाही आपल्या इथला कार्यक्रम आहे, कुठंतरी पंढरपुराचा कार्यक्रम आहे असं वाटेल तुम्हाला. एकदा टाळी बाजू अनिकेत दादा करता एकदा. हा, रेकॉर्डिंगची त्यांच्या हातात जादू आहे. कसं रेकॉर्डिंग करावं, कसं एडिटिंग करावं, किती आवाज द्यावा, किती बॅकग्राऊंडला आवाज द्यावा, कसं कुठं झूम करावं, कुठं त्याला स्लाईड करावं, हे सगळं त्यांच्याकडे ज्ञान आहे. आणि त्यांचं यूट्यूबला एक चॅनल आहे बरं का दादा, त्यांचं नाव आहे वैष्णव किर्तनकार नावाचं चॅनल आहे. सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि घंटेचं बटन दाबायला विसरू नका. <laughs> सगळ्यांना वंदन करतो. गोड असं नियोजन आहे. गायक वादक मंडळी, गावचे सरपंच, उपसरपंच, तलाठी, भाऊसाहेब चेअरमन, व्हाईस चेअरमन, तळ्यावाले, माळ्यावाले, खळ्यावाले, पुढं बसलेले, पाठीमागं बसलेले, इकडं बसलेले, जवळ बसलेले, घराच्या वट्ट्यावर बसलेले, इकडं बसलेले, तिकडं बसलेले, लांब बसलेले, मंदिराच्या समोर बसलेले, खुर्चीवर बसलेले, खुर्चीच्या बाहेर बसलेले, पाय लांबलेले, पाय आकडलेले, गुडघे वर केलेले, गुडघे खाली केलेले, टोप्यावाले, उपरण्यावाले, चष्म्यावाले, धोत्रावाले, पटक्यावाले, बुक्क्यावाले, गांधावाले, माळीवाले, बिना माळीवाले, झाले सगळे आता. सगळ्यांच्या पायाला स्पर्शन, कीर्तनाला सुरुवात. विठ्ठला विठ्ठला. जो अभंग कीर्तनाला निवडलाय तो मोठा गोड आहे. उपदेश पर प्रकरणातील अभंग आहे. या अभंगात जगद्गुरु तुकोबाराने याच्यावत मानवी जीवाला यथार्थ सुखाचा पत्ता सांगतात. तुकोबाराय सुखाचा पत्ता उपदेश केला तुकोबाराने. उपदेशाचे चार अंग आहेत, म्हणजे चार प्रकारचे माणसं पाहायला मिळतात समाजामध्ये. इकडे लक्ष द्या, बारीक आहे ना, लय गोड सांगतो, घरी घेऊन जा सगळे. पहिला उपदेश पामर लोकांना, दुसरा विषयी लोकांना, तिसरा जिज्ञासू लोकांना आणि चौथा मुक्त लोकांना. विठाला विठाला. प्रत्येकाचा भाव वेगळा आहे उपदेश करण्याचा. पामर कोणाला म्हणावं, विषय कोणाला म्हणावं, जिज्ञासू कोणाला म्हणावं आणि मुक्त कोणाला म्हणावं, व्याख्या सांगतो, पटापट लक्ष द्या. जो स्वतः करता जगतो त्याला आई पामर म्हणतात, जो कुटुंबाकरता जगतो त्याला विषय म्हणतात, जो देवाकरता जगतो त्याला जिज्ञासू म्हणतात आणि जो समाजाकरता जगतो त्याला मुक्त संत म्हणतात. विठाला विठाला. अजून सांगू का, ज्याला कुठलं खायला आवडतं आणि कुठलं प्यायला आवडतं त्याला पामर म्हणावं. ज्याला घरचं आईच्या हाताचं, बायकोच्या हाताचं खायला आवडतं त्याला विषय.
कारणासी बोलिले
ऋषी साच भावे वर्तया किंवा शोधून आले संत, हिताहित जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे, बुडत हे जन न देखवी डोळा, येतो कळवळा म्हणून या संत महात्म्या आले.
संताच्या विभूती परोपकारे न देखती डोळा
ऐका, आता आळंदीची यात्रा आली आई, आळंदीची यात्रा आली, एकदा आळंदीला जा. संसारात लय आंबट झाला असला ना तुम्ही, लय बोर झाला असला ना संसारात, जरा कुठंतरी जा. आता पाठीमागं लोक महाराज ज्यावेळेस मूर्ती प्राणप्रतिष्ठा होती ना राम मंदिराच्या अयोध्येला, सगळे लोक अयोध्येला गेले. महाराज कुठेतरी जा जरा, संसारातून लय आंबट झालं, कुठेतरी फिरायला जा जा जरा, जरा मोकळं वाटत आहे जरा. हा, आता आळंदीची यात्रा आली, यात्रे अलंकापुरा येते ते आवडते विठ्ठला.
ते विठ्ठला
आमच्या आळंदीला तुम्हाला पंढरपूर जवळ आहे, आता पंढरपूरची वारी आली तोंडावरती, पंढरपूरला जा, आळंदीला जा, मायांनो जा जरा एकदा. लय नैराश्य आला असेल, लय थकवा आला असेल, तर एकदा आळंदीला जा, ती माऊली तुमच्यावरती कृपा करणार आहे. ऐका, लाई लाई जीवाला झाड देते रे सावली, लाई लाई जीवाला झाड देते रे सावली, ज्याला जगी नाही कोणी त्याला माझ्या आळंदीची ज्ञानोबा माऊली, माझ्या आळंदीची ज्ञानोबा माऊली. त्या माऊलीकडे जा. मा म्हणजे मानवता, उ म्हणजे उदारता आणि ली म्हणजे लीनता. ज्यांच्याकडे आहेत त्यांना माऊली म्हणतात. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठला विठ्ठल.
हो. आणि ते ना देवाचं प्रागट्य असतं. देव या ठिकाणी येतो कशा करता? तुमच्या माझ्या करता. घेऊन या चक्रगदा हाचे धंदा करीतो, भक्ता राखी पायापासी, दुर्जनासी संहार. धर्माला ग्लानी आली. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम.
करणे पाखंड बीज वाढवावे
साधूचं ब्राह्मणाचं गाईचं रक्षण करण्याकरता भगवान परमात्मा येतो. तुकोबाराय म्हणतात, बाबा तुकोबाराने गंमत केली. काय गंमत केली? इकडे बघा वारकरी मंडळी, तुकोबाराने एक पाटी घेतली. पाटी पाटी कळते ना आई तुम्हाला? बोला बोला बोला, अशा मान हलवत जा जरा. पाटी घेतली आणि पाटीत देवाला ठेवलं पांडुरंगाला, आणि गल्ल्या बोळात असे फिरत होते. ऐका ऐका ओ गावकरी मंडळी, ऐका ऐका, देव घ्यायचा का? देव पंढरपूरचा देव आणलाय, फुकट देतोय, घ्यायचा का?
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
कोणी देव घ्या कोणी
देव घ्या कोणी, देव घ्या.
देव दे. महाराज म्हणले, हे सुख पाहिजे असेल ते एक काम करा, देव आपलासा करा. कारण देव आणि सुख वेगळं नाही. सुखरूप आईसा तुझ्या कोणी सांगा माझ्या पांडुरंगा.
तुझ्या
किंवा ज्ञानेश्वरीचा बारावा अध्याय, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका आसन आहे.
विवेका.
की जिथं चंद्र आहे तिथं चंद्रिका आहे, जिथं शंभू आहे तिथं अंबिका आहे, जिथं माणूस आहे तिथं माणसाची सावली आहे, जिथं रत्न आहे तिथं प्रभा आहे. महाराज म्हणले देव अधिक सुख वेगळं नाही. अभंगाचं पहिलं चरण.
आपुला तू एक देव करुणी घ्यावा, आपुला तू एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
वा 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 वा
आपुला तो एक देव करुणी घ्यावा. हो आपुला तू एक देव करुणी घ्यावा. आपुला तू एक देव करुणी घ्यावा. हो आपुला तो एक देव करुणी घ्यावा. आपुला तो एक देव करुणी घ्यावा. हो तेने विना जीव सुख नोहे.
वा वा.
तेने विना जीव सुख नोहे. हो तेने विना जीव सुख नोहे. हो तेने विना जीव सुख नोहे. हो एरती माईके जय श्रीराम. दुखाची जनती हो. एरती माईके दुखाची जनती. हो एरती माईके दुखाची जनती. एरती माईके दुखाची जननी जननी जननी.
जन टाळी वाजवा एकदा. महाराज म्हणतात अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये आपुला तो एक देव करून घ्यावा, तो दर्शक सर्वनाम, तो देव आपलासा करा, तेने विना जीवा सुख नोहे. सुख पाहिजे असेल तर देव आपलासा करा. इथं माय माऊलींची संख्या भरपूर आहे. एक छोटासा दृष्टांत सांगतो, त्यांच्याकरता भजन करा. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
हे बघा, तुकोबारायची कन्या, काय नाव तिचं? भागीरथी. भागीरथी. इकडे लक्ष द्या, मी साडेबारा पर्यंत बोलणार आहे, इकडे लक्ष द्या फक्त. हा, साडेबारा वाजून एक मिनिट पण घेणार नाही तुमचा, बरं, फक्त इकडे लक्ष द्या. काय सांगत होतो मी, गेला आता विसरून माय. हा, तुकोबारायची कन्या, काय नाव तिचं? आई बोला बोला बोला. भागीरथी. हे छोटूशा दिदी सारखी होते बघा, चिमुरड्या. हा, इतकुशी होती भागीरथी. आणि पुणे प्रांतामध्ये एक फकीर फिरत होता, त्याचं नाव अनगडशहा नावाचा फकीर. त्याच्या कटोऱ्याची अशी ख्याती होती, आवाज द्या, रिद्धी सिद्धी प्रसन्न होती. किती पीठ टाकलं त्याच्या कटोऱ्यामध्ये, त्याचं कटोरा भरतच नव्हता, साईका कटोरा होता. पुणे प्रांतामध्ये फिरत असताना दहा जागीरदाराने त्याचा कटोरा भरण्याचा प्रयत्न केला, नतमस्तक झाले, हातबल झाले, पण त्याचा कटोरा भरला नाही. ऐका, तसंच फिरत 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 रिद्धी सिद्धी प्रसन्न होते दादा त्याला. देहू गावामध्ये आला आणि श्री तुकोबारायच्या वाड्याच्या समोर उभा राहिला आणि आवाज दिला, ओम भवती भिक्षाम देई माते, ओम भवती भिक्षाम देई माते. मागण्याकरता येतात ना तुमच्याकडे, मागायला येतात का लोक? आई येतात का दाराच्या समोर? फकीर असेल, गोसावी असेल, परत भिकारी असेल, <laughs> काय असेल ते येतात ना मागायला. इकडे बघा, तुमच्या दाराच्या समोर एखादा मागायला आला, तुम्हाला एवढं देता नाही आलं ना, नका देऊ, एवढं का व्हायना ना द्या. कळते ना माझी भाषा? जास्त नका, पण पाणी का व्हायना ना द्या, थोडं की एखादी चपाती का व्हायना ना दे बाबा खाय, तुमच्या लेकरा बाळाला आशीर्वाद राहील. कारण दाराच्या समोर आल्याला हा भिकारी नसतो, हा फकीर नसतो, तो तो देव असतो. अतिथी देव, हा तो देव असतो. देत चला, देत चला. एखादा दाराच्या समोर आला ना देत चला. जे स्वतः करता मागतात त्याला भीक म्हणतात, जे कुटुंबाकरता मागतात त्याला भिक्षा म्हणतात, जे गावाकरता मागतात त्याला दान म्हणतात, आणि जे या विश्वाकरता मागतात त्याला माझ्या ज्ञानोबारायाचं पसायदान म्हणतात. आता विश्वात्मके येणे वाग्यात न तो तोषोनी मज द्यावे.
पसायदाने.
पुणे प्रांतामध्ये फिरत असताना महाराजांच्या वाड्याच्या समोर भिक्षा मागण्याकरता उभा राहिला. दाराच्या समोर चिमुरडी भागीरथी दिदी सारखी धावत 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 आली. आई जातेवरती दळण करत होती जिजाई साहेब, आणि असं वंजळीमध्ये पीठ घेतलं. इकडे लक्ष द्या, असं वंजळीमध्ये पीठ घेतलं चिमुरडी भागीरथीने, तशी धावत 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 दाराकडे निघाले. थांबा बाबा, थांबा बाबा, बाबा थांबा बाबा. तेवढ्यात आईने असा हात धरला जिजाई साहेबांनी, ठेवून देते पीठ, तुझा बापही उधळा आणि तूही उधळी. ढसा ढसा रडू लागली. तिला वाटलं, बघा लहान लहान लेकराला किती वाढाचा आनंद असतो, पंक्ती सुद्धा वाढतील, मीठ वाढतील, पाणी वाढतील. तिला वाटलं अं, बाबा भजनावरून आल्यावर मी बाबाला सांगील आपल्या दारात कोणतरी मागण्याकरता आलं आणि मी त्यांना दिलं. आई ठेवून देते पीठ मारल्यानंतर ढसकन डोळ्यामध्ये टचकन पाणी आलं आणि डोळे पुसत पुसत कोपऱ्यामध्ये बसली. अनगडशहा फकीर म्हणतो, बेटा तू जेवण केलंस का? भरलंय माझं पोट, राहून दे, जातो मी दुसऱ्या घरी. रडत असताना सज्जनो इकडे लक्ष द्या, असा हात तिचा गोठाचा बांगड्याचा हात तिचा असा डोळ्यापाशी गेला आणि तळ हाताला चिकटलेलं पीठ दिसलं. भागीरथीच्या हाताला चिकटलेलं पीठ दिसलं आणि तिला वाटलं एवढं तरी पीठ मी त्या बाबाच्या झोळीमध्ये टाकेल. आणि आवाज दिला तिने, अहो बाबा बाबा थांबा बाबा, बाबा बाबा थांबा बाबा. अनगडशहा फकीर म्हणतो, काय बेटा? बाबा हे पीठ टाकायचंय. कुठे आहे तुझ्याकडे पीठ? हे हे हाताला चिकटलेलं पीठ तुमच्या झोळीमध्ये टाकायचं. अनगडशहा फकीर म्हणतो, बेटा जाऊन दे, जातो मी दुसऱ्या घरी, तुझं पोट भरलं ना, जेवलीस ना बेटा तू? ती ढस ढसा रडू लागली. अनगडशहा फकीराच्या अंतकरणामध्ये दया उत्पन्न झाली. ऐका, अनगडशहा फकीर म्हणतो, बेटा तुला माहित नसेल कदाचित मी कोण आहे. पुणे प्रांतामध्ये फिरत असताना बेटा दहा जागीरदाराने माझा कटोरा भरण्याचा प्रयत्न केला, नतमस्तक झाले, हातबल झाले, आजपर्यंत माझा कटोरा भरला नाही बेटा.
मला रिद्धी सिद्धी प्रसन्न आहे. तुझ्या हाताला चिकटलेल्या पिठाने काय होणार आहे मला बेटा, जातो मी. मोठे मोठ्या धाय बघलो हंबरडा फोडून भागीरथी रडती सज्जन हो. तेवढ्यात अनगडशहा फकीराच्या अंतकरणामध्ये दया उत्पन्न होती. अनगडशहा फकीर म्हणतो, घे ते पीठ आणि टाक माझ्या झोळीत. ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. चिमुरडी भागीरथी धावत धावत दारामध्ये आले आणि असा हात झटकला. हात झटकल्या बरोबर अनगडशहा फकीराचा झोळी भरते, यात नवल नव्हे. हात झटकल्या बरोबर अनगडशहा फकीराचा कटोरा भरतो, यात नवल नव्हे. हात झटकल्या बरोबर संपूर्ण अनगडशहा फकीर पिटाऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये असा बुजला जातो आणि पिटाऱ्याच्या ढिगाऱ्यातून आवाज येतो, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.